आज आपण तांदळाची खीर बनवतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तांदळाच्या खिरीला पितृपंधरवड्यामध्ये काही वेगळंच महत्त्व आहे आणि ही खीर सोप्या पद्धतीने कशी बनवायची त्याच्यासाठी मी बऱ्याचशा टिप्स देणार आहे. त्या टिप्सचा वापर करून ही तुम्ही परफेक्ट खीर बनवू शकता आणि एकदम टेस्टी लागते आणि झटपट होते ही खीर. ही करण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण तांदळाची खीर बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण 1/4 कप आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहे. अर्धा लिटर फुल क्रीम मिल्कसाठी 1/4 कप तांदूळ हे प्रमाण आहे. हे प्रमाण घेतलं तर आपली खीर छान घट्ट पण होते आणि एकदम टेस्टी पण बनते. तर हे योग्य प्रमाण आहे त्याचं आणि ह्याच प्रमाणात तांदूळ आणि दूध घ्यायचं. आता बघू शकता तुम्ही, हा आंबेमोहर तांदूळ आहे. सुगंधी तांदळाची खीर जास्त छान होते आणि जर तसा नसेल तर तुम्ही जो घरी वापरता भातासाठी तो तांदूळ वापरला तरी चालेल. तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याला अर्धा तास आपण भिजत ठेवलेला आहे आणि छान भिजल्यानंतर भिजलेला तांदूळ आपण चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. खाली एक वाटी ठेवलेली आहे, म्हणजे जास्तीचं पाणी असेल तांदळातलं तर ते त्या वाटीमध्ये निघून जाईल. 5 मिनटं आपण तांदळाला चाळणीमध्ये तसंच ठेवतो आहे, सगळं पाणी त्यातलं निघून जाईल. खिरीसाठी लागणारं साहित्य आपण 2 ते 3 चम्मच तूप घेतलेले आहे. 1/4 कप आपण साखर घेतलेली आहे, गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, वेलची पावडर घेतलेली आहे, बदामाचे कापं घेतलेले आहे, काजूचे तुकडे घेतलेले आणि मनुका घेतलेले आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात 8-10 काजूचे तुकडे घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण बदामाचे तुकडे टाकून घेतो आहे थोडे आणि त्याला आपण मिक्सरमधनं बारीक असं वाटून घेतो आहे. खूप बारीक नाही वाटत आहे, पण थोडंसं जाडसर वाटत आहे. बघू शकता कसं दिसत आहे. याच्याने खिरीला एकदम छान टेक्स्चर येतं. तुम्हाला जर ही काजू बदामाची पावडर नसेल टाकायची तर नाही टाकली तरी खीर छान होते. आता आपण एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून आपण साजूक तूप टाकलेलं आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. आपलं तूप गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण 8 ते 10 काजूचे तुकडे टाकून घेतलेले आणि थोडे बदामाचे तुकडे टाकून घेतो आहे आपण. आणि काजू आणि बदामाला कमी गॅसवर आपण छान परतून घेतो आहे. हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत परतवतो आहे. अशा प्रकारे काजू बदाम परतवले तर त्याची खिरीमध्ये टेस्ट खूपच छान येते. आता बघू शकता छान परतवल्या गेलेले आहे आपले काजू आणि बदाम. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. आता कढईमध्ये अर्धा टेबलस्पून आपण तूप अजून टाकून घेतो आहे गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि आपण जो तांदूळ ठेवलेला आहे धुवून निथळायला, तर ते सगळा तांदूळ आपण याच्यात टाकून घेतो आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवतो आहे आणि कमी गॅसवर आपण ह्याला 3-4 मिनटं छान गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घेतो आहे. 3-4 मिनटं आपण तांदूळ छान परतवून घेतलेला आहे. त्याचा किती छान गोल्डन कलर आला आहे बघू शकता तुम्ही. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे आणि हा तांदूळ एका प्लेटमध्ये काढून त्याला थंड करून घेतो आहे. अशा प्रकारे तांदूळ परतून घेतला तर त्याची खूपच छान टेस्ट येते खिरीमध्ये. आता सगळा तांदूळ आपण काढून घेतलेला आहे एका प्लेटमध्ये आणि थंड करायला ठेवलेले आहे. बघू शकता किती छान रंग आहे आला आहे त्याचा, गोल्डन कलर. आता आपण ह्या तांदळाला थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि फिरवून घेतो आहे. तांदूळ जाडसर वाटायचा, एकदम बारीक वाटायचा नाही. बघू शकता किती छान दाणेदार वाटून घेतलेलं आहे. अशा प्रकारे वाटल्याने खिरीचं टेक्स्चर खूप छान येतं. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. आपण गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे आणि आता आपण जो तांदूळ बारीक करून घेतलेला आहे तो सगळा तांदूळ आपण त्याच्यात टाकून घेतो आहे तुपावर आणि आपण काही सेकंद त्या ह्याला तांदळाच्या कण्यांना आपण परतवून घेतो आहे. हलकंसं परतवतो आपण 10-15 सेकंद आणि त्याच्यामध्ये आपण आता हे जे फुल क्रीम मिल्क घेतलेलं आहे अर्धा लिटर, ते आधी गरम करून घ्यायचं आणि मग टाकायचं. कच्चा दुधाचा अजिबात वापर करायचा नाही. आता गरम दूध आहे ते आपण टाकून घेतो आहे. अर्धा लिटर फुल क्रीम मिल्क टाकतो आहे, म्हणजे छान दाटसर अशी खीर होते. आता आपण ह्याला छान परतवून घेतो आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवतो आहे आणि कमी गॅसवर 8 ते 10 मिनटं ह्याला छान शिजवून घेतो आहे, तांदूळ चांगला शिजेपर्यंत. सतत खीर परतवत राहायची, नाही तर खाली लागू शकतं. आता 2 मिनटं परतवून घेतलेलं आपण बघू शकता, जसं जसं तांदूळ शिजायला लागलं आहे तसं तसं आपलं खीर घट्ट व्हायला लागलेली आहे. सतत परतवत राहायचं, नाही तर खाली लागू शकते. 8-10 मिनटं आपण कमी गॅसवर त्याला शिजवून घेतो आहे. आता 10 मिनटं झालेली आपण कमी गॅसवर शिजवून घेतलेले आहे. बघू शकता किती घट्ट झालेले आहे आणि तांदूळ पण छान शिजलेले आहे. महत्त्वाची टीप आहे की तांदूळ पूर्ण शिजल्याशिवाय साखर टाकायची नाही. एकदा साखर टाकली की तांदूळ नंतर शिजणार नाही आणि मग तो कच्चा लागतो आणि खीर छान लागत नाही. आता तांदूळ दुधामध्ये छान शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आता 1/4 कप आपण साखर टाकून घेतो आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. थोडी थोडी करून साखर आपण टाकतो आहे, मिक्स करत जायचं आणि काही सेकंद फिरवायचं आणि मग पुन्हा साखर टाकायची. अशा प्रकारे आपण 1/4 कप साखर मिक्स करून घेतो आहे, हळूहळू थोडं थोडं टाकून. आता सुरुवातीला खीर आपली घट्ट होती, जसजसं साखर टाकत जातो आहे खीर थोडी पातळ होत चालली आहे आणि अशाच प्रकारे आपण सगळी साखर 1/4 कप टाकून घेतो आहे थोडी थोडी करून आणि मिक्स करून घेतो आहे. साखर टाकून घेतल्यानंतर खीर आपण 3-4 मिनटं तरी कमी गॅसवर छान शिजवून घेतो आहे.
आता त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपण सुकं किसलेलं खोबरं टाकून घेतो आहे. इथे तुम्ही ओलं खोबरं पण टाकू शकता. खोबऱ्याची खूपच छान टेस्ट येते. आता आपण काजू आणि बदाम जे बारीक करून घेतलं होतं ते टाकून घेतो आहे आणि याची खूपच छान टेस्ट येते खिरीला आणि त्याची खिरीचं टेक्स्चर बघा किती छान येत आहे. तुम्हाला जर नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालणार आहे. साखर टाकल्यानंतर 3-4 मिनटं आपण शिजवून घेतलेले आहे. आता आपल्याला याच्यापेक्षा जास्त खीर घट्ट करायची नाही आहे. थंड झाल्यावरती अजून घट्ट येणार आहे. तुम्हाला जर खीर थोडी घट्ट वाटत असेल, पातळ हवी असेल तर थोडंसं दूध टाकून तुम्ही त्याला पातळ करू शकता. आता इथे मी हाफ टीस्पून क्रश केलेली विलायची टाकून घेतो. याची खूपच छान टेस्ट येते, दाणे दाणेमध्ये लागतात. आणि त्याच्यात आपण तुपावर जे परतवून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहे ते थोडे टाकतो आणि थोडे नंतर गार्निशिंगसाठी ठेवून दिले. आता सगळे ड्रायफ्रूट्स आपण मिक्स करून घेतो आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करतो आहे. आता याच्यापेक्षा जास्त आपल्याला घट्ट करायचं नाही आहे. बघू शकता किती छान कन्सिस्टन्सी आलेली आहे. एकदम टेस्टी अशी तांदळाची खीर आपली तयार झालेली आहे. आता आपण ह्याला प्लेटिंग करून घेतो आहे. आता आपण खीरचं प्लेटिंग करून घेतो आहे. आता आपण खीर एका बाउलमध्ये टाकून घेतो आहे आणि त्याला आपण जे ड्रायफ्रूट्स परतून घेतलेले आहे, काजू आणि बदाम तुपावर, ते टाकून त्याला गार्निश करून घेतो आहे. आता त्याच्यामध्ये आपण मनुका टाकून घेतो आहे थोड्या. मनुकाची टेस्ट पण खूप छान येते खीरमध्ये. थोडंसं आपण वेलची पावडर टाकून घेतो आहे आणि थोडंसं केसर आहे त्याच्या थ्रेड्स टाकून घेतो. केसर तुम्ही खीर शिजवतानाही टाकू शकता. आता आपण ज्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्यांनी गार्निश करून घेतो आहे आणि बघू शकता एकदम टेस्टी अशी आपली ही खीर तांदळाची तयार झालेली आहे. आणि ही खीर तुम्ही नक्की घरी करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका, कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.